नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दिवाळीपूर्वी डबल गिफ्ट, महागाई भत्त्यात मोठी वाढ. काय आहे पाहू आपण सविस्तर. केंद्र सरकारी कर्मचारी आणि निवृत्त पेन्शनधारकांसाठी आनंददायक बातमी समोर आली आहे. दिवाळीच्या सणापूर्वीच महागाई भत्त्यात मोठी वाढ होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. विश्वसनीय सूत्रांच्या माहितीनुसार सरकार लवकरच या संदर्भात महत्त्वपूर्ण घोषणा करू शकते. देशभरातील कोट्यवधी कर्मचारी आणि पेन्शनधारक या घोषणेची आतुरतेने प्रतीक्षा करत आहेत. महागाई भत्ता आणि त्याचे महत्त्व. महागाई भत्ता म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना आणि निवृत्त वेतनधारकांना वाढत्या महागाईच्या ओझ्यापासून संरक्षण देण्यासाठी दिला जाणारा अतिरिक्त भत्ता होय. दरवर्षी दोनदा म्हणजे जानेवारी आणि जुलै महिन्यात हा भत्ता पुनर्विचारित केला जातो. ग्राहक किंमत निर्देशांकाच्या आधारे या भत्त्यातील बदल ठरवले जातात. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के महागाई भत्ता मिळत आहे आणि आता त्यात आणखी वाढ होण्याची शक्यता दिसत आहे. या भत्त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या वास्तविक उत्पन्न वाढ होते आणि महागाईच्या काळात त्यांचे जीवनमान टिकवून ठेवता येते. विशेषतः सध्याच्या काळात जेव्हा दैनंदिन वस्तूंच्या किमती सतत वाढत आहेत, तेव्हा हा भत्ता अत्यंत आवश्यक ठरतो. कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक स्थिरता मिळवण्यासाठी या भत्त्याची भूमिका महत्त्वाची असते. तीन टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता. अंतर्गत सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जुलै ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी महागाई भत्त्यात तीन टक्क्याची वाढ करण्याचा प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन आहे. ही वाढ मंजूर झाल्यास एकूण महागाई भत्ता पंचावन्न टक्केवरून अठ्ठावन्न टक्केपर्यंत पोहोचेल. या वाढीची औपचारिक घोषणा ऑक्टोबर महिन्यात होण्याची प्रबळ शक्यता आहे, कारण सरकारला दसरा आणि दिवाळीच्या शुभमुहूर्ताची ही घोषणा करायची आहे. या निर्णयाचा थेट फायदा देशातील सुमारे बारा लाख केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणार आहे. मासिक पगारात आणि पेन्शनमध्ये होणारी ही वाढ अनेक कुटुंबांसाठी आर्थिक दिलासा देणारी ठरेल. वाढत्या महागाईच्या काळात कर्मचाऱ्यांना मिळणारी ही मदत त्यांच्या खरेदी क्षमतेत वाढ करेल आणि त्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल. आठव्या वेतन आयोगाची चर्चा. महागाई भत्त्यात वाढीसोबतच आठव्या वेतन आयोगाबाबतही चर्चा जोरदार सुरू आहे. केंद्र सरकार लवकरच या विषयावर सकारात्मक निर्णय घेऊ शकते अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. जर आठवा वेतन आयोग मंजूर झाला तर कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. या आयोगाद्वारे केवळ वेतन नव्हे तर इतर भत्ते आणि सुविधांमध्येही सुधारणा होण्याची शक्यता आहे. वेतन आयोग सामान्यतः प्रत्येक दहा वर्षांनी स्थापन केला जातो आणि त्यातून कर्मचाऱ्यांच्या वेतन संरचनेत मूलभूत बदल केले जातात. सातवा वेतन आयोग दोन हजार सोळा मध्ये लागू करण्यात आला होता आणि आठव्या वेतन आयोगाची वेळ आली आहे. या आयोगाद्वारे सरकारी कर्मचाऱ्यांच्या सर्व आर्थिक पैलूंचा सखोल अभ्यास केला जाईल आणि त्यानुसार नवीन वेतन संरचना तयार केली जाईल. दिवाळीचे दुहेरी बक्षीस. ऑक्टोबर महिन्यात दसरा आणि दिवाळी या दोन्ही प्रमुख सणांचा कालखंड असल्याने सरकार यावेळी घोषणा करण्याचा विचार करत आहे. महागाई भत्त्यातील वाढ आणि आठव्या वेतन आयोगाच्या संभाव्य घोषणा यामुळे कर्मचाऱ्यांना दुहेरी आनंद मिळणार आहे. सणाच्या काळात मिळणारी ही आर्थिक मदत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना अधिक आनंद सण साजरा करण्यास मदत करेल. सरकारी कर्मचारी संघटनांनी देखील या वाढीची मागणी केली होती आणि आता ती पूर्ण होण्याची शक्यता दिसत आहे. कर्मचाऱ्यांची मागणी लक्षात घेऊन सरकार सकारात्मक निर्णय घेत असल्याचे दिसून येत आहे. घोषणेची प्रतीक्षा. देशभरातील लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारक आता अधिकृत घोषणेची उत्सुकतेने वाट पाहत आहेत. सरकारने लवकरच या संदर्भात स्पष्ट माहिती द्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. वेतन आणि पेन्शनमध्ये नेमकी किती रक्कम वाढेल याची गण गणिते कर्मचारी करत आहेत. सकारात्मक निर्णय झाल्यास हे दिवाळीचे सर्वोत्तम उपहार ठरेल आणि कर्मचाऱ्यांच्या मनात नव्या आशा आणि उत्साहाचे वातावरण निर्माण होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.